ते पहा, एखाद्या कार्यकर्त्याचं विकासाचं काम चालू असेल तर ते विकासाचं काम कसं बंद पडेल याचं म्हणजे जाणीवपूर्वक त्यांनी त्यांच्या राजकीय कालखंडात, मी तर जाहीरपणे सांगतो, त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी पालकमंत्री झाल्यानंतर किती चांगले काम केले यापेक्षा जेवढं केलं तेवढं वाईटच केलं, लोकांना त्रास देण्याचं काम केलं. आणि सगळ्यात जास्त जो त्रास दिला असेल तो फक्त आपल्याला त्रास दिला. म्हणजे आपल्या प्रत्येक आपल्या विकासाच्या कामाला सुद्धा विकासाचं काम आपलं जर बजेटचं काम मंजूर झालं तर दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्याला बोलून घ्यायचं, तुम्ही त्याची बजेट प्लेट कसं काय पाठवली? अधिकाऱ्यांनी सांगाय सांगितलं, अहो ते आमदार आहे ना, त्याची बजेट प्लेट आम्हाला पाठवावं लागेल, आम्ही काही करू शकत नाही, कारण त्यांच्या कामात आणि आपल्या कामात तफावत असायची, त्यांच्यापेक्षा आपण दहा पटीने आपला आकडेवारी पुढे असायची. त्याची बजेट प्लेट कशी पाठवली, मग आता त्याचे काम कॅन्सल कशी करता येते आणि त्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्या कामाला कुठं स्टे लागतो का ते पहा, त्याच्या कामाची कुठं चौकशी लागते का पहा. अरे फक्त त्रास देण्याचं काम केलं. व्यक्तिगत जीवनात सुद्धा कुठं सापडतो का बघा, व्यक्तिगत जीवनात सुद्धा त्रास देण्याचं काम केला. अरे मी आमदार झालो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज या ठिकाणी वेगवेगळ्या मी माझ्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला जे लोक माझ्या बरोबर होते, जे माझ्या विरोधात होते ते सुद्धा आज या ठिकाणी बसलेले आहेत. का बसलेले? मी राजकारणात जिरवा जिरवी नाही केली. मी सुद्धा आमदार झाल्यानंतर माझ्या मला सुद्धा बऱ्याच जण सांगायचे, यांनी विधानसभेला त्रास दिलाय, त्यांनी त्रास दिलाय, याच्याकडे बघायचं, त्याची जिरवायची. मी सगळ्यांना सांगितलं, आपल्याला जिरवा जिरवी करायला कुणी आमदार केलं नाही, आपल्याला या लोकांची सेवा करायला आमदार केलं नाही. आपण निवडून येऊस तर एका पक्षाचे पार्टीचे होतो, आता आपण या सगळ्या जनतेचे लोकप्रतिनिधी. आपल्याला जिरवा जिरवी करायला कुणी आमदार केलं नाही, आपल्याला त्यामध्ये वेळ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.